गंगी गेली महाकुंभाले. बचत गटाच्या बायासंग गंगी महाकुंभाले गेली आंघोळीले. बचत गटाच्या बायासंग गंगी महाकुंभाले गेली आंघोळीला. सकाळच्या पारी तिनं संगमात डुबकी मारली. सकाळच्या पारी तिनं संगमात डुबकी मारली. एक नाही, दोन नाही, तीन डुबक्या मारल्या. एक नाही, दोन नाही, तीन डुबक्या मारल्या. काऊन का डुबक्या मारल्यानं म्हणे पाप होते नष्ट. डुबक्या मारल्यानं म्हणे पाप होते नष्ट. अन गटातल्या बायाले गंगी सांगे स्पष्ट. गटातल्या बायाले गंगी सांगे स्पष्ट. डुबकी मारल्याने पाप होते नष्ट अन गटातल्या बायकाले गंगी सांगे स्पष्ट. हात जोडून गंगी नदीत उभीच होती. हात जोडून गंगी नदीत उभीच होती, तर समोर पाहते गंगा जमना सरस्वती. समोर पाहते गंगा जमना सरस्वती. गंगीनं जोडले हात, नदी मायले म्हणे गंगी, किती तुम्ही मोठ्या. गंगीनं जोडले हात, नदी मायले म्हणे गंगी, किती तुम्ही मोठ्या, आमचे साऱ्याचे पाप पदरात घेत्या. गंगीने जोडले हात, नदी मायले म्हणे गंगी, किती तुम्ही मोठ्या, आमचे साऱ्याचे पाप पदरात घेत्या. एकाच वेळी साऱ्या नद्या बोलल्या गंगी संग. एकाच वेळी साऱ्या नद्या बोलल्या गंगी संग, ऐक गंगूबाई, आम्ही हे तुमचे पाप पदरात घेत नसतो. तुमचे साऱ्यांचे पाप आम्ही समुद्राला देत असतो. तुमचे साऱ्यांचे पाप आम्ही समुद्राला देत असतो. गंगीनंही ह्या गोष्टीचा पिच्छाच पुरवला. गंगीनंही ह्या गोष्टीचा पिच्छाच पुरवला. गंगी आता डायरेक्ट जाऊन भेटली समुद्राला. गंगी आता डायरेक्ट जाऊन भेटली समुद्राला. पाहते तर का समुद्राले आली मोठी भरती. पाहते तर का समुद्राले आली मोठी भरती. गंगीले वाटलं आता पाप आले वरती. गंगीले वाटलं आता पाप आले वरती. का कोण जाणे समुद्रही बोलला गंगी संग. का कोण जाणे समुद्रही बोलला गंगी संग. गंगूबाई, गंगूबाई, इकडे कशा तुम्ही? गंगूबाई, गंगूबाई, इकडे कशा तुम्ही? एक प्रश्न होता, विचाराले आलो, पण तुमच्या पोटातले पाप पाहून मी धन्य झालो. एक प्रश्न होता, विचारायला आलो, पण तुमच्या पोटातले पाप पाहून मी धन्य झालो. केवढा तुमचा मोठेपणा, किती ते पाप पोटात. गंगी म्हणते, केवढा तो तुमचा मोठेपणा, किती पाप पोटात. समुद्र बोलला गंगीले, हे पहा गंगूबाई, हे पाप मी पोटात ठेवत नसतो, तुमचे साऱ्यांचे पाप मी ढगांना देत असतो. तशीच वर पाहे गंगी, तशीच वर पाहे गंगी तर ढग दाटून आले. तशीच वर पाहे गंगी तर ढग दाटून आले. ढगास बोले गंगी, ढगोबा भाऊ, तुमची तराच लय भारी. ढगोबा भाऊ, तुमची तराच लय भारी. आमचे सारे पाप घेऊन कोठे चालली सवारी? आमचे सारे पाप घेऊन कोठे चालली सवारी? ढग म्हणे, ऐ गंगूबाई, तुमचे सारे पाप घेऊन मी वाऱ्याजवळ जातो. तुमचे सारे पाप घेऊन मी वाऱ्याजवळ जातो. एकमेकांची सोबत करत पाऊस होऊन पडतो. एकमेकांची सोबत करत पाऊस होऊन पडतो. पडतो तळ्यात मळ्यात, पडतो तळ्यात मळ्यात, आणि तुमचे पाप तुमच्याच गळ्यात, तुमच्याच गळ्यात, गंगूबाई, तुमच्याच गळ्यात. धन्यवाद.